नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज थोडा दुपारी व्हिडिओ घेऊ राहिलो. ट्रॅक्टरच्या जवळपास तिसऱ्या चौथ्या लाईनीपासून निलाव आहे. बघू ट्रॅक्टरचे निलाव. बाबा, काय भाव गेले आज? बावीसशे एकोणसत्तर रुपये. कुठला आहे कांदा? रेडगावचा कांदा आहे. ठीक आहे, ओके, चालेल. बावीसशे एकोणसत्तर, two thousand two hundred sixty nine rupees जाईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, रेडगावचा कांदा आहे. ठीक आहे. हा चोवीसशे रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये मीडियम साईज मध्ये. ठीक आहे. कुठला आहे कांदा? खडक ओझरचा कांदा आहे. ठीक आहे. काका, काय भाव गेली गोल्टी?
सोळाशे पंचवीस.
सोळाशे पंचवीस रुपये गोल्टी जाईल मित्रांनो, one thousand six hundred twenty five rupees. कुठली काका गोल्टी?
मतेवाडी.
मतेवाडीची.
मतेवाडी.
गारवा का बियाणं?
गमा गमा.
ओके, धन्यवाद. काय भाव गेले दादा? एकोणावीसशे एकोणावीसशे एकोणचाळीस रुपये. थोडा वल्ला माल आहे, मीडियम साईज मध्ये. कुठला दादा माल? उर्दू. काय गेले हो दादा? बावीसशे बावीसशे रुपये जायले. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, कांदा थोडा मोठ्या साईज मध्ये. बावीस, टू थाउजंड टू हंड्रेड. कुठला दादा कांदा? उर्दूळचा. ठीक. काय गेला माऊल्या?
तेवीसशे रुपये.
हा तेवीसशे रुपये. कुठला आहे कांदा? उर्दूळचा, तेवीसशे रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. टू थाउजंड थ्री हंड्रेड उर्दूळचं. काय गेले हो काका? हा तेवीसशेच राय जायले. गुलाबी कलर मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, पन्नास प्लस साईज आहे. Two thousand three hundred. कुठला कांदा? उर्दूळचा. काय गेला माऊल्या? हा दोन हजार रुपये, मीडियम मिक्स. कुठला आहे कांदा? उर्दूळचाच आहे. ठीक. काय गेला हो काका? काय भाव गेला? पंचवीसशे. कुठला आहे कांदा? उर्दूचा, पंचवीसशे रुपये, two thousand five hundred. Quality पंचेचाळीस पन्नास प्लस आहे. बियाणं कोणतं आहे याचं? येलोरा. ठीक. काय गेले माऊली?
बावीसशे तेवीस.
बावीसशे तेवीस. कुठला आहे कांदा? उर्दूचाच कांदा आहे, बावीसशे तेवीस. ठीक. काय भाव गेले दादा? बावीसशे चाळीस. कुठला आहे कांदा? गोरठांचा, बावीसशे चाळीस, two thousand two hundred forty rupees. काय भाव गेले दादा? हा बावीसशेच रुपये झाले. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, रेड कलर मध्ये मीडियम मिक्स आहे. कुठला आहे दादा कांदा? वडनेर भैरव. हा काय भाव गेला? तेवीसशे. कुठला आहे कांदा? हा वडाळी नजीकचा कांदा आहे. ठीक. माऊली?
तेवीसशे.
हा तेवीसशे रुपये जायले. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, पंचेचाळीस पन्नास प्लस. खडक माळेगाव. ठीक. काय भाव गेले काका सांगा?
बावीसशे नव्याण्णव.
बावीसशे म्हणजे तेवीसशेच रुपये झाला जवळपास. कुठला आहे कांदा आपला?
वडाळी नजीक.
वडाळी नजीकचा कांदा आहे. बावीसशे नव्याण्णव रुपये, तेवीसशे रुपये. ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. काय गेला हो काका?
एक एकवीस सत्तर.
एकवीसशे सत्तर. कुठला आहे कांदा?
रेडगाव.
रेडगावचा, मीडियम साईज मध्ये, एकवीसशे सत्तर, two thousand one hundred seventy rupees per quintal. ठीक. काय गा- काय गेला हो दादा?
अठरा बावन्न फक्त.
अठराशे बावन्न. ठीक.
मग काय तुम्हाला वाळेले खळखळीत एकदम आणि काय हा?
वल्ला आहे कांदा? ओके, चालेल. कुठला आहे कांदा आपला?
वावीचा.
वावी, वावी.
मग
काय गेला माऊली आपलं? तेवीसशे रुपये गेला का? गुलाबी कलर मध्ये मीडियम कांदा आहे मित्रांनो, ड्राय माल आहे. क्वालिटी बघू शकता, पंचेचाळीस पन्नासची साईज आहे. कुठला आहे कांदा?
नांदूर खुर्द.
हा, नांदूर खुर्दचा.
नांदूर खुर्द.
ठीक. काय भाव गेला हो काका?
बावीसशे रुपये गेलाय भाऊ हा.
हळू हळू हळू.
हळूहळू.
हो, बावीस गेला मालपा.
बावीसशे रुपये जायले. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची.
नांदूर, नांदूरचं कांदा बरं का?
नांदूरचा, नांदूर खुर्द.
नांदूरचा हा. नांदूर खुर्द.
ओके, चालेल, चला, धन्यवाद. किती गेला हो दादा? काय भाव गेला?
बावीसशे रुपये गेला.
हा बावीसशेच गेला. गुलाबी कलर मध्ये क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. कुठला आहे कांदा? उर्दूळ. हा एकोणावीसशे गेला का? कडक गोजरचा कांदा आहे, एकोणावीसशे. सौरभ भाऊ पगारचा. आपला काय गेला दादा?
तेवीसशे चाळीस.
तेवीसशे चाळीस. गुलाबी कलर मध्ये. कुठला आहे दादा कांदा?
कडक हो जरा.
कडक गोजरच. ठीक. काय गेला माऊल्या?
सव्वीस अकरा.
सव्वीसशे अकरा. रेड कलर मध्ये मित्रांनो, पंचावन्न पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे. कुठला आहे दादा कांदा? हा, मारसा माळसा करू. ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. बियाणं कोणतं आहे दादा याचं? डबल पत्ती, चायना, गारवा, काय घरगुती? ठीक. काय भाव गेले दादा?
सत्तावीसशे एकोणावीस.
सत्तावीसशे एकोणावीस. टॉप क्वालिटी मित्रांनो, साईज बघू शकता कांद्याची, रेड कलर मध्ये. कुठला दादा कांदा?
माळसा करू.
माळसाकूर इकडे. ठीक. बियाणं कोणतं याचं?
घरगुती.
घरगुतीच बियाणं आहे. सत्तावीसशे सत्तावीस, two thousand seven hundred nineteen rupees per quintal.
एकोणावीस.
ठीक. बावीसशे रुपये जायला. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्येच आहे कांदा. कुठला आहे कांदा?
परसूल.
परसूल चांदवड. हा सुपर साईज मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. क्वालिटी आहे पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे. काय गेली माऊली?
तेवीस सदुसष्ट.
तेवीसशे सदुसष्ट. कुठला आहे कांदा?
परसूल.
परसूलचा कांदा आहे, तेवीसशे सदुसष्ट रुपये. ठीक. काय भाव गेले हो काका?
बावीस बावन्न.
बावीसशे बावन्न, two thousand two hundred fifty two rupees. Quality बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा? परसूल. काय गेले हो काका?
काका गेले ना साडे बावीसशे.
काका का काकाचे कांदे गेले साडे बावीसशे. ठीक आहे, बावीसशे पन्नास रुपये जायले. कुठले कांदे?
बुत्यानं.
भुत्याण्याचे कांदे. ओके. ते माऊली किती गेले?
बावीस पंचावन्न.
बावीसशे पंचावन्न. कुठला आहे कांदा?
कान मंडळ.
कान मंडळाचा कांदा आहे, बावीसशे पंचावन्न रुपये. काय गेले हो काका?
एकवीसशे एकावन्न.
एकवीसशे एक्कावन्न रुपये. गुलाबी कलर मध्ये मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठला आहे कांदा?
कान मंडळ.
कान मंडळाचा. काय गेले हो काका?
एकोणावीसशे
एकोणावीसशे एकाहत्तर रुपये. थोडा वल्ला आहे कांदा. ठीक आहे. कुठला आहे कांदा?
शिंदबाया.
ठीक. काय गेले माऊली?
सतराशे एकाहत्तर.
सतराशे एकाहत्तर रुपये. मीडियम साईज मध्ये कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे कांदा?
बायाळे.
बायाळाचा. काय भाव गेले हो दादा हे? किती गेला?
चोवीसशे.
चोवीसशे एक्कावन्न. कुठला आहे कांदा? वडाळी भुईचा कांदा आहे, चोवीसशे एक्कावन्न रुपये. मीडियम साईज मध्ये रेड कलर मध्ये कांदा आहे. बियाणं कोणतं आहे माऊली याचं? घरगुती. किती गेले? किती? एकवीसशे पस्तीस रुपये. कुठला आहे कांदा? शेलूपुरी.
एकवीसशे एकसष्ट.
एकवीसशे एकसष्ट रुपये. गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, साईज बघू शकता कांद्याची, पंचेचाळीस पन्नासची साईज आहे. कुठला आहे कांदा?
पुरी.
शेलूपुरी. दादा हे बावीसशे अकरा रुपये जाईल मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? काय भाव गेला माऊली?
किती गेला काका? क्वालिटी बघू शकता मित्रांनो, हा पण ॲव्हरेज माल आहे. एकोणावीस नव्वद, अठराशे नव्वद. कुठला आहे कांदा? दरसवाडी. काय भाव गेला दादा? बावीसशे सत्तर. रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे. कुठला आहे कांदा? तळवाड्याचा. ठीक. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. गावठी मिक्स कांदा आहे. काय भाव गेला दादा आपला? तुमचा आहे का?
काय भाव गेला? सोपं साडे अठराशे.
अठराशे पन्नास. कुठला आहे कांदा?
पुरी.
शेलूपुरीचा आहे. हा काय गेला?
का हो?
गोल्टी गोल्टा काय गेला?
एकवीसशे रुपये गेले कांदे.
गोल्टी.
गोल्टी झाले सोळाशे रुपये.
गोल सोळाशे. शेलूची
कांदे झाले चार हजार. पुरीची पुरीची.
पुरीची. ठीक. काय भाव गेले दादा? दोन हजार नव्वद. कुठला आहे कांदा? शेलूपुरी. ठीक. एकवीसशे साठ. गोल्टा साईज आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. गोल्टा मिक्स आहे. कुठला आहे कांदा? कुंभारी. काय भाव गेले दादा? हा चोवीसशे पंचवीस. कुठला आहे कांदा? वडाळे भुईचा कांदा आहे. चोवीसशे पंचवीस. रेड कलर मध्ये मीडियम साईज कांदा आहे. ठीक. काय गेले माऊली? किती?
बाराशे गेले.
बाराशे रुपये गेले. गोल्टी आहे, बाराशे रुपये जायले. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. ओके
दोन दिवसापूर्वी चौदाशे जात होते, आता बाराशेच गेले आता.
ठीक आहे. हा गाव कोणतं आपलं?
कान म्हणलं.
कान म्हणलं. पुढे खाद आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, ड्राय एकदम. काय भाव गेली दादा? खाद पंधराशे छप्पन रुपये, चोपन्न रुपये. कुठली खाद?
निमगावान.
निमगावांची. ठीक. काय गेले हो दादा? काय भाव गेले?
दोन हजार ब्याण्णव.
दोन हजार ब्याण्णव. कुठला आहे कांदा?
काजी सांगवी.
काजी सांगवीचा कांदा आहे. दोन हजार ब्याण्णव, two thousand ninety two rupees. एकवीसशेला आठ रुपये कमी. गोल्टी काय गेली हो काका? चौदाशे एक रुपये. कुठली गोल्टी? नांदूर खुर्दची गोल्टी, चौदाशे एक रुपये. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. सुपर रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. साईज मध्ये कांदा. काय भाव गेला हो दादा?
चोवीसशे ऐंशी.
चोवीस ऐंशी. कुठला आहे कांदा?
साळसण.
साळसाण्याचा कांदा आहे, चोवीसशे ऐंशी. हा मोठ्या साईज मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव गेला काका?
तेवीसशे पंचावन्न.
तेवीस पंचावन्न. कुठला आहे कांदा? निंबाळ्याचा कांदा आहे, तेवीसशे पंचावन्न. पंचावन्न प्लस साईज आहे कांद्याची, रेड कलर मध्ये. Two thousand three hundred fifty five rupees. काय भाव गेला दादा? तेवीसशे पंच्याहत्तर. कुठला आहे कांदा? पिंपळचा कांदा आहे, तेवीसशे पंच्याहत्तर. क्वालिटी बघू शकता कांद्याची. चोवीसशे एकतीस. कुठला आहे दादा कांदा? पिंपळाचा आहे का? ठीक.
तुम्ही काय आता?
काय भाव गेले दादा? काय गेले माऊली? पंचवीसशे दोन रुपये. मोठ्या साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा काका? कांदा कुठला आहे आपला?
तळेगाव.
तळेगावचा कांदा आहे. बियाणं कोणतं यायचं? डबल पत्ती.
डबल.
हा, सतराशे रुपये. गावठी का लालचाच आहे? बियाणं बियाणं क्वालिटी निघालं का? काय गेले माऊली? एकवीसशे पन्नास. कुठला आहे कांदा? उर्दूचा कांदा आहे, एकवीसशे पन्नास रुपये.
हा माल एकच तो एकोणावीसशे गेला ना, हा साडे एकवीसशे.
हा का?
बावीसशे एक्क्याण्णव गेला.
हा, तो तो किती गेला? आणि हा?
हा साडे एक एकाच पोळीतला आहे.
ठीक आहे. हा ना, शेजारी लावले असते तर फायदा झाला असता. एकत्र लावले असते ते का हो? ठीक.
काय सांगत दादा?
तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी मार्केट बाजारभाव चालू आहे. ट्रॅक्टरमधले निलावे आज आपण लेट आलो, त्याच्यामुळे सगळ्या नंतरच्या लाईनीचे निलावे. मित्रांनो, सरासरी बाजारभाव चालू आहे मित्रांनो एकवीस, बावीस, तेवीस रुपये सरासरी. हायस्ट आपल्याला सत्तावीसशे, साडे सत्तावीसशे पर्यंत बघायला मिळाला. खालीत खाली मित्रांनो आठ सतराशे अठराशे रुपयेपासून चालू आहे. नवीन ओले माल आहे ते जाऊ राहिले. अं, खादीचा बाजारभाव मित्रांनो, खाद चालू आहे पाचशे रुपयेपासून तर क्वालिटीनुसार बा अकराशे पंधराशे रुपयेपर्यंत चांगली चोपडा कांदा जातो. बाकी गोल्टीचा विचार करता गोल्टी चालू आहे मित्रांनो बाराशे, तेराशे, चौदाशे, पंधराशे रुपयेपर्यंत. हायस्ट गोल्टी क्वा सुपर क्वालिटी जाते सोळा सतरा रुपयेपर्यंत. अशा प्रकारच्या आजचे सरासरी कांदा बाजार आपल्याला बघायला मिळाले. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.